चौगान आबादी येथील पवन भागडकर यांची पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्तीत घवघवीत यश. आबादी हा चौगान या गावाचा एक छोटेखानी वार्ड असून सुमारे 80 ते 85 कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास आहेत. या वार्डात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कार्यरत असून सन 2024-25 मध्ये शाळा व्यवस्थापन समितीच्या ठरावानुसार इयत्ता पाचवीचा वर्ग सुरू करण्यात आला. सदर शाळा इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंतचे शिक्षण देणारी दोन शिक्षकांची शाळा आहे. सध्या शाळेची एकूण पटसंख्या 28 आहे आणि विशेष उल्लेखनीय म्हणजे सर्व विद्यार्थी नियमितपणे शाळेत उपस्थित राहतात. शाळेच्या शेजारीच प्राथमिक आरोग्य केंद्र असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्याकडेही नियमित लक्ष दिलं जातं. वेळोवेळी वैद्यकीय तपासण्या व उपचार विद्यार्थ्यांवर करण्यात येतात. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षेत चौगान गावातील पाचवीच्या इयत्तेतील विद्यार्थी पवन राजकुमार भागडकर यांनी यश संपादन करून पात्रता मिळवली. पवनच्या या उल्लेखनीय यशाबद्दल संपूर्ण गावात आनंदाचे वातावरण आहे. पवनचा सत्कार सन्माननीय श्री खुने सर, बीट विस्तार अधिकारी मेंढकी, शाळेच्या मुख्याध्यापक खुने मॅडम व वर्ग शिक्षक श्री धोंगडे सर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन आणि कौतुकाने स्वागत करण्यात आले. याशिवाय प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी माननीय अमन पंडेल साहेब, सर्व कर्मचारी वर्ग, अंगणवाडी सेविका, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व आदरणीय पालकवर्ग यांच्या उपस्थितीत पवनचा जाहीर सत्कार करण्यात आला. चौगान गावात सर्वत्र पवनच्या यशाची स्तुती केली जात असून ग्रामस्थांनी भरभरून शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. गावात अशा प्रकारचे यश हे इतर विद्यार्थ्यांसाठी देखील प्रेरणादायक ठरले आहे. या यशामुळे चौगान गावातील शिक्षणाची गुणवत्ता व सामाजिक सहभाग दिसून आला आहे. त्यामुळे भविष्यात अधिक विद्यार्थी अशाच प्रकारे यश संपादन करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. जनता टाइम्स JATA TV चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.